नमस्कार, मी चारुशीला. माझ्यातली मी या समूहांतर्गत आपणासाठी एक कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे पाऊस आठवणींचा. कवितेचं नाव आहे पाऊस आठवणींचा. तुझ्या आठवणींचा पाऊस आजही बरसतो, तुझ्या आठवणींचा पाऊस आजही बरसतो. त्या क्षणांना आठवून मन माझं अगदी हरवून बसतं. त्या क्षणांना आठवून मन माझं अगदी हरवून बसतं. तुझ्या हसण्यातला आनंद पावसाच्या थेंबात साठवतो. तुझ्या हसण्यातला आनंद पावसाच्या थेंबात साठतो. विरहाच्या वाऱ्यात तुझा स्पर्श मला आठवतो. विरहाच्या वाऱ्यात तुझा स्पर्श मला आठवतो. त्या पावसांच्या सरीमध्ये, त्या पावसांच्या सरीमध्ये तुझं गाणं मला आठवतं. त्या पावसांच्या सरीमध्ये तुझं गाणं मला आठवतं. अंधारलेल्या रात्रीमध्ये तुझं हसू अलगद उमटतं. अंधारलेल्या रात्रीमध्ये तुझं हसू अलगद उमटतं. तुझ्या स्पर्शाच्या उष्णतेत, तुझ्या स्पर्शाच्या उष्णतेत मन माझं उधळतं. त्या ओल्या आठवणींच्या पावसात मन माझं अलगद हरवतं. तुझं नाव घेऊन त्या थेंबातली मिठास पिते मी. तुझं नाव घेऊन त्या थेंबातली मिठास पिते मी. विरहाच्या वेदनेत तुझं हसू आठवते मी. विरहाच्या वेदनेत तुझं हसू आठवते मी. त्या आठवणींच्या पावसात मन माझं अगदी विसावतं. त्या गार वाऱ्याच्या झुळकीत तुझी ऊब सापडते. त्या गार वाऱ्याच्या झुळकीत तुझी ऊब सापडते. विरलेल्या स्वप्नांच्या धुक्यात तुझं प्रेम अलगद उमटते. विरलेल्या स्वप्नांच्या धुक्यात तुझं प्रेम अलगद उमटते. त्या ओल्या पानांच्या गर्दीत, त्या ओल्या पानांच्या गर्दीत तुझा स्पर्श मला आठवतो. प्रत्येक थेंबात तुझंच नाव मला भेटतं. प्रत्येक थेंबात तुझंच नाव मला भेटतं. त्या पावसाच्या रिमझिममध्ये, त्या पावसाच्या रिमझिममध्ये तुझे हळवे बोल मला आठवतात. विरहांच्या जखमेमध्ये तुझं सांत ते माझं सांत्वन करतात. विरहांच्या जखमांमध्ये ते माझं सांत्वन करतात. प्रत्येक थेंबात तुझा स्पर्श मला आठवतो आणि त्या आठवणींच्या पावसात मन माझं अगदी विसावतं. तुझा हसणारा चेहरा त्या ओल्या पावसात पाहते. त्या तुझा हसणारा चेहरा त्या ओल्या पावसात पाहते. विरलेल्या क्षणांच्या धुक्यात तुझा स्पर्श अनुभवते. त्या पावसांच्या सरीमध्ये तुझं प्रेम मला जाणवतं. त्या पावसांच्या सरीमध्ये तुझं प्रेम मला जाणवतं. आठवणींच्या पावसात मन माझं अगदी हरवतं. आठवणींच्या पावसात मन माझं अगदी हरवतं. त्या ओल्या आठवणींच्या पावसात तुझं प्रेम शोधताना, विरहाच्या वेदनेत तुझा सहवास आठवताना, विरहाच्या वेदनेत तुझा सहवास आठवताना, प्रत्येक थेंबात तुझं नाव, तुझा स्पर्श आठवताना, आठवणींचा पाऊस मनास बरसताना, आठवणींचा पाऊस मनात बरसताना. विरहाच्या काळोखात, विरहाच्या काळोखात तुझं उजळ हसू भेटतं.
त्या पावसांच्या सरीमध्ये तुझं प्रेम अगदी अलगद उमलतं. प्रत्येक थेंबात तुझं अस्तित्व मनात माझ्या उमलतं. प्रत्येक थेंबात तुझं अस्तित्व मनात माझ्या उमलतं. त्या आठवणींच्या पावसात मन माझं अगदी हरवतं. त्या आठवणींच्या पावसात मन माझं अगदी हरवतं. तुझ्या आठवणींच्या पावसात मन माझं विसावतं. तुझ्या आठवणींच्या पावसात मन माझं विसावतं. विरहाच्या वेदनेत तुझं प्रेम आठवतं. विरहाच्या वेदनेत तुझं प्रेम आठवतं. प्रत्येक थेंबात तुझं हसू मनात माझ्या उमलतं. प्रत्येक थेंबात तुझं हसू मनात माझ्या उमलतं. त्या आठवणींच्या पावसात मन माझं अगदी हरवतं. त्या आठवणींच्या पावसात मन माझं अगदी हरवतं. धन्यवाद.